महोदया, सन्माननीय
हाँ, पहुंचा पहुंचा पहुंचा, देखो नहीं जाने।
आयुक्त साहेब, इतर सर्व मान्यवर अतिथी. मेणबत्ती प्रज्वलित केली जाते आहे. जे ज्ञानदीप तुमच्या आमच्या मनात प्रज्वलित होत राहावे ही भूमिका आपण सर्वांनी जपली आहे. त्या प्रज्वलन त्या ठिकाणी होत आहे. आज या भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वच उपस्थित मान्यवर मंचावर स्थानापन्न होतील. आदरणीय सिद्धराम मोहाळ साहेब देखील आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. शशिकला जाधव मॅडम. एकच एकच खुर्ची. भगवान गौतम बुद्धांचा पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे. प्रज्वलन होत आहे. सर्वच मान्यवर अतिथी आहेत. आज या ठिकाणी संपन्न होणाऱ्या या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे प्रतिकात्मक असं पूजन संपन्न होत आहे या सोहळ्याच्या निमित्तानं. भंतेजींना विनंती आहे की आपल्या पठणाला सुरुवात करावी. भंतेजींना विनंती आहे की आपल्या पठणाला सुरुवात करावी.
नमो बुद्धाय. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आज मुंबई, नवी मुंबईच्या ऐतिहासिक शहरामध्ये विश्वशांतिदूत तथागत भगवान बुद्ध यांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण इथे संपन्न होत आहे. बौद्ध परंपरा आहे, तथागताच्या शुद्ध विचाराला अनुसरून मानवी जीवनाचा जो मार्ग आहे तो कल्याणकारी होतो. प्रथमतः आपण सर्वजण तथागतांनी दिलेल्या पालीसूत्र वचनाला आत्मसात करूया. प्रथमतः मी पुढे म्हणेन, ज्यांना शक्य आहे त्यांनी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. सर्वांनी हात जोडा.
अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.